नमस्कार भावांनो बहिणींनो, कस काय झालाय रे भैया? यो टीव्हीचा बॉक्स पडला होता आमच्या. हर्षूची तब्येत बिघडेली आमच्या, बरं वाटाना त्याला, झोपेले त्यो. टीव्हीत कनेक्ट केलंय आणि पाया लागला, एवढं काय दिसाना तुम्हाला, अंधारे. घरातले कामं झालेत म्हणा आता आपले. सकाळी दिले ते आलूचे पराठे बनवून, तर नाश्ता पाणी केलाय आता. हरसूचे पप्पा तर सकाळच्या चार वाजल्यापासून कामाला जायला होते, आज लय लवकर गेलते ते, लवकरच गेले कामाला. त्या मसनरी बनवायच्या होत्या हिऱ्याच्या, लवकर त्यायला तर मग गेले चार वाजता गेले आणि घाय घाय लगे नाश्ता पाणी करून कामाला गेले. पहा भावांनो बहिणींनो, मी मेकअपचं सामान ठेवायला बास्केट घेतली छोटी, पा छोटी बास्केट चांगलं आहे म्हणलं, काही बारीक सामान ठेवायला, लिपस्टिक हे ते सगळं राहते त्याच्यात, असं मेन मेन सामान त्याच्यासाठी घेतली. आता <clears throat> घरातले कामं झाले सगळे. आज काय हरसू शाळेत गेला नाही, त्याची तब्येत बिघडली होती, त्याला सर्दी ताप चालूच आहे. वातावरणच तसं झालं इकडं पण लय थंडी आहे, सुरतलं पण सगळे बिमार पडायला लागले सर्दी तापा या थंडीच्या यानं. सकाळीच लेकरायला जावं लागतंय सात वाजता, त्याच्यामुळं मग गारवा राहतोय थंडा थंडा, लय थंडी आहे ना सुरतला पण. आणि मग सकाळीच उठायचं, आंघोळ करायची पाच वाजता तर त्याची आंघोळ होती, मग लगेच जावं लागतंय शाळेत, लय लवकर टाईम होतोय. कपडे गिपडे झाले सगळे, कामं झाले, आता काय एवढे कामं राहिले नाही. आता सकाळचे कामं झाले, स्वयंपाक करायचा पण चार पाच पोळ्या बनवायच्या आणि काही भाजी बनवीन. आता बसले मी आता, आता काय एवढी कामाची घाई नाही, आता कामं गिमं आवरून बसेले म्हणा मी. सकाळची घाई राहतीच म्हणा. आता बसले मग आता आरामानं कामं करायचे. आता कामं होईल, स्वयंपाक पाणीच राहिलंय आता. आता आलूचे पराठे बनवून दिले ते सकाळीच, तर नाश्ता पाणी करून गेले. आणि आता आमचा हरसू झोपेले, आता गोळ्या औषध द्यावा लागन मला त्याला. आता अंगावर घेऊन झोपलाय त्यो, नाही तर मग याचे पप्पा मला बोलतील म्हणून गोळ्या औषधी टायमावर द्यावा लेकराला तर दिल्या नाही, त्याला लय कटाळा आहे गोळ्या औषधी घ्यायचा. आता शांततेनं बसले काम गिम आवरून. सकाळी चार वाजल्यापासून उठेले म्हणलं आता हरसूल शाळेत जावं लागते. उठले, पाणी गरम केलं त्याला, सगळी तयारी केली आणि त्याच्यानंतर म्हणतोय मम्मी मला जायचं नाही शाळेत, मला बरं वाटाना. नाहीतर मग तो जर मला आधीच म्हणला असता तर मग मी लवकर एवढ्या उठले नसते. पण त्यानं मला सांगितलं पण नाही, मम्मी सगळं आवरलं ना तावा म्हणायला लागलाय. आता दारावर आलाय भाजीपाला, ते तेच भाजीपाला येतोय. जांभळे वांगे काय याचे पप्पा खात नाही, तर मग काय घ्यायचे नाही, याचे पप्पा खातीन आलूचे पराठे. सकाळी काय यायला खाऊ नाही वाटत.
कामान थकेला असते तर त्याला पण बरं वाटत नाही. आता हरसूचं आमची झोपेल आता आमचा हरसू, त्याच्यामुळं नाहीतर म्हणलं मग काय पाहावं लागन भाजी, नाही तर खिचडीच बनवीन गोबी हे टाकून. ते जर म्हणला मम्मी खिचडी बनव तर बनवीन, नाही तर दुसरं काही बनवीन. भावांनो बहिणींनो, सकाळी चार वाजताच उठले होते आज मी. म्हणलं आता हरसूचे पप्पा गेले तर कामाला, आपल्याला झोप लागन तर लेकराची शाळा बुडन म्हणलं. पण लेकरू नंतर म्हणतंय मम्मी मला शाळेत जायचं नाही मम्मी. त्याच्यामुळं मग मी काय केलं, होती मग इच्छा झोपायची, म्हणलं आपण डबल झोपाव, पण म्हणलं आता जाऊ द्या म्हणलं, सकाळची कामाची घाई राहते, आपण कामं गिमं आवरून घ्यावं म्हणलं, मग डबल झोप लागन म्हणलं. याचे पप्पा आले तर नाश्ता पाणी बनवून द्यावं लागते. आणि असे पण याचे पप्पा लय लवकर गेले होते कामाला, सकाळी पण लय लवकर जायलेत ते कामाला. नाश्ता पाणी केला आणि लगेच कामाला गेले. म्हणे आज मला मसनरी बनवायच्या तर मला जावं लागते लवकर, बाहेर गावी जात्यात ना त्या मसनरी हिऱ्याच्या, त्याच्यामुळं मग गेले तर आता ते कामाला लवकर, म्हणे आवरून घेतो. मग सकाळची घाईच होती त्यायला, त्याच्यामुळं बारीक लेकरं खेळायले तर आमच्या इकडं पळायला लागले. हाल <laughs> ये खेळायला लागलेत लेकरं, पोरी आहेत पोरी, फोन धरला पळून जात्यात त्या. आवी जायला हाल हो रमेश आहे <laughs> खेळायला लागल्यात त्या, बोलत नाही जास्त. <laughs> भावांना बहिणींना खेळती नाही पोरगी, लय आवडती मला, पण ती बोलत नाही जास्त. लय भारी दिसती ती, गारशे गारशे डोळे आहेत तिचे. <laughs> लय आवडती ती मला, पण ती बोलत नाही. खेळायला लागल्यात त्या. हाल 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 हाल.
बोलत नाहीत भावांनो बहिणींनो ती. मला लय आवडती, गारशे गारशे डोळे आहेत तिचे, लय भारी दिसती ती, पण ती काय बोलत नाही, लहान आहे. लय भारी डोळे आहेत तिचे, गारशे डोळे, लय भारी दिसती भावांनो बहिणींनो ती. बहिणींनो घेतली बास्केट, माहित नाही कशाची मला, पण मी याच्यात मग मेकअपचं सामान ठेवणार आहे आता. हे फाउंडेशन आहे मग पा फाउंडेशन, त्याच्यावरून लावायचं पावडर. जे जे बसलं ते ते ठेवणार आहे मी भावांनो बहिणींनो. हे एक हे पा, हे लय आवडतंय मला. लिपस्टिक किती कलर आहे त्याच्यात? पाच कलर आहे, पाच कलर. आईनं आणले माया मला. इकडच्या सुरतच्या लिपस्टिक लय भारी येत्यात, लावल्या तर अशा निघतच नाहीत होटाच्या. लाल कलर लय आवडतोय मला. पा एकदा जर होटाला लावले सुरतच्या लिपस्टिक तर दिवसभर निघत नाहीत, लय भारी लिपस्टिक येत्यात. माया चालूच राहते त्याच्या पप्पाला म्हणणं, चला लिपस्टिक हे आणायला. आणि हे मी ऑनलाईन घेतल्या होत्या, पण लय आवडतोय मला चॉकलेटी कलर. हे तर लय आवडतोय मला चॉकलेटी कलर. बास्केट चांगली आहे असं लिपस्टिक हे सामान ठेवायला. हे लाल कलर आहे. ह्या लिपस्टिक पण लय भारी आहेत, लगे एकदा होटाला लावल्या ना तर लगे निघतच नाही. ह्या पण चांगल्या, अशा घ्या तुम्ही. सगळ्या ताईंना सांगते अशा घ्या म्हणून, माझ्या बहिणीला सांगायला लागले. ऑनलाईन भेटतात ह्या. हे पावडर आहे, आपल्याला फाउंडेशन लावायचं असलं तर असे आले ते. साठ रुपयाला आणलं होतं मी हे पाकिट, साठ रुपयाला. हे कलर लय आवडलाय मला, लय मऊ मऊ आहे लगे असं आपण लावायला लागलो चेहऱ्याला तर इथलं भारी वाटतंय, नरम चटक लगे.
चालूच राहतंय मग घेणं, पण मला उलास नाही. घेऊच तर लय घेऊ वाटत्यात कोणत्या वस्तू, घ्यायच्या घ्यायच्याच असतंय मग घेऊच तर. याचे पप्पा म्हणते साड्या नाही घेती, घालत नाही काय नाही, नुसतेच वस्तू घ्यायचंच पडेल असतंय तुला, तू काही पण तसंच करती, घ्यायचं म्हणतीन घालत नाही तू साड्या ने. टिकल्याचे पाकिट, हे व्हाईट कलरच्या टिकल्या लय आवडतात मला. ह्या गावातून आणल्या ती चंद्राच्या पोरीच्या. लय भारी येतं इथं सामान, जे नाही ते ते येतं. हे साडी पिणं आणल्या आणि ते दिवाळीचं सामान सगळं मी गावाकडे दिलंय भावांनो बहिणींनो पोरीला. बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या हेडोमध्ये.